गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि कृतज्ञता व्यक्त करतात, त्यांच्या शिकवणींचं स्मरण करतात. हा दिवस शिष्याला गुरु आणि ज्ञानाशी जोडण्याची संधी देतो. पंडित राजकुमार शर्मा यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळेस गुरुजींचे भक्त त्यांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. पंडित राजकुमार शर्मा यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
या ठिकाणी पंडितजींचे लाखो आणि शिष्य आहेत, ते त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बोलणार आहोत. पंडितजी, आज गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे, स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम सर्व आपले जे भक्त आहेत आणि आमच्या जय महाराष्ट्राचे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी शुभेच्छा.
जय महाराष्ट्रचे सगळे प्रेक्षकाला माझी आणि साईची खूप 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 आशीर्वाद आणि सगळे प्रेक्षक सुखी राहा. आणि आज गुरुपौर्णिमा म्हणजे व्यास पौर्णिमा आम्ही म्हणतात त्याला. महर्षी व्यास जो होते त्यांचा जेव्हा जन्म झाला तर, तर तेव्हा व्यास पौर्णिमाचा जन्म झाला. व्यास पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा.
एक राजकीय प्रश्न विचारावा वाटतोय, कारण आपली जी भविष्यवाणी आहे ती अचूक ठरते. सध्या राजकारणात दोन बंधू एकत्र येत आहेत, <laughs> तर यापुढे ते निवडणूक
मला माहिती होतं तुम्ही काहीतरी असं बोलणार मला, पण काय आहे ते दोघे बंधू जो आहे ना माझी चांगली ओळखीचे आहे, समजा. मग एक गोष्टी मी इथे एकदम स्पष्ट सांगतो की Raj Thackeray ची कुंडली बघितली तर ते मकर राशीची आहे, Uddhav Thackeray ची कुंडली बघितली तर सिंह राशीची आहे, सिंह राशीचे स्वामी सूर्य आहे, मकर राशीचे स्वामी शनी आहे. दोघा भावामध्ये मराठी अस्मिताचे प्रश्नामुळे आणि राजनीतीमुळे काहीतरी स्वार्थात सांग स्वार्थ के लिए कोई राजनीति आगे डेफिनेटली अच्छी होगी.
नक्कीच पंडितजी, आमच्याबद्दल बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. तर पंडितजी होते, त्यांनी भविष्यामध्ये सांगितलं की अमित ठाकरे उपमुख्यमंत्री तर Aaditya Thackeray हे मुख्यमंत्री होऊ शकतात फक्त दोन हजार बत्तीस नंतर.
बत्तीस पुढे.
video जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी महेंद्र जोईल, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.